भोगावती सहकारी साखर कारखान्याशी संलग्न असणाऱ्या भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीचा निकाल सोमवारी रात्री उशिरा जाहीर झाला. त्यामध्ये भोगावती कारखाना सत्ताधारी राजर्षी शाहू शिक्षण सेवा पॅनेलनं 13 पैकी 12 जागांवर निर्विवाद वर्चस्व मिळवत शिक्षण संस्थेवर झेंडा फडकवला, तर विरोधी पॅनेलला एका जागेवर समाधान मानावं लागले. या निवडणुकीत PN Patil गटाला रोखण्यासाठी नरके गटानं केलेले प्रयत्न अयशस्वी ठरले.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसाठी दुरंगी लढतीमध्ये 13 जागांसाठी अटीतटीनं निवडणूक झाली. त्यामध्ये काँग्रेस, शेका पक्ष, AY Patil गट, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, चरापले गट, जनता दल, स्वाभिमानी संघटना या आघाडीच्या राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीनं 13 पैकी 12 जागांवर एकतर्फी विजय मिळवून भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीसाठी दुरंगी लढतीमध्ये 13 जागांसाठी अटीतटीनं निवडणूक झाली. त्यामध्ये काँग्रेस, शेका पक्ष, AY Patil गट, गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे, चरापले गट, जनता दल, स्वाभिमानी संघटना या आघाडीच्या राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडीनं 13 पैकी 12 जागांवर एकतर्फी विजय मिळवून भोगावती शिक्षण प्रसारक मंडळावर सत्ता मिळवली आहे. विरोधी गटातील संजय सिंह कलिकते यांना विजयापर्यंत मजल मारता आली, तर संस्थापक अध्यक्ष दादासाहेब पाटील यांचे नातू धैर्यशील पाटील यांना या निवडणुकीमध्ये अपयशाचा सामना करावा लागला. त्याचबरोबर शिंदे गटाची मुलुख मैदान तोफ असलेले प्राध्यापक जालंधर पाटील, भोगावतीचे माजी संचालक विश्वास पाटील यांच्यासह 12 उमेदवारांना या निवडणुकीमध्ये अपयशाला सामोरं जावं लागलंय. सोमवारी सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली. 16 टेबलवर 50 कर्मचाऱ्यांच्या मदतीनं 2 फेऱ्यांमध्ये ही मतमोजणी झाली. पहिल्या फेरीमध्ये करवीर तालुक्यातील 16 केंद्रांवर 11,769 मतमोजणी करण्यात आली. त्यामध्ये 384 मतं अवैध ठरली. पहिल्या फेरीमध्ये सत्ताधारी मंडळींनी 591 ते 1470 मतांची आघाडी घेतली. दुसऱ्या फेरीमध्ये 11,451 मतं मोजण्यात आली. यामध्ये सत्ताधारी गटाचं मताधिक्य जैसे थे राहिल्यानं रात्री 12 वाजता कार्यकर्त्यांनी जल्लोष करायला सुरुवात केली. मतदारांनी पक्ष पॅनेल यापेक्षा पै पाहुणे मित्रमंडळी यांना पसंती दिल्याचं आढळलं. एकूण 22,387 मतांपैकी 21,803 मतं वैध तर 584 मतं अवैध ठरली. निवडणूक मतमोजणी प्रक्रिया तब्बल 20 तास चालली. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी अरुण भुईंबर, सहाय्यक निवडणूक अधिकारी रागिनी खडके यांच्यासह कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय पाटील, उदय मोरे यांनी काम पाहिलं. प्रामुख्यानं करवीर तालुक्यातील PN Patil गटाला रोखण्यासाठी नरके गटानं या निवडणुकीत जोरदार प्रयत्न केला, मात्र राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसनं या निवडणुकीत बाजी मारली.